विद्येचं माहेरघर, राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि दख्खनची राणी म्हणून आपल्याला आपलं पुणं परिचयाचं आहे. हो, आपलं पुणं, कारण या जिल्ह्यानं सगळ्यांना आपल्यात सामावून घेत हातात नोकरी आणि डोक्यावर छप्पर अशी व्यवस्था करून दिली आहे. ते म्हणतात ना, पुणे तिथे काय उणे, अगदी तसंच आहे बरं का. अगदी संस्कृती जपण्यापासून ते राजकारणाच्या डावपेचापर्यंत पुण्यात काहीच उणं नाही. म्हणूनच राजकारणाच्या नजरेतून बघितलं तर पुणे या शहरात आपल्याला दोन टोकाचं राजकारण आढळून येतं. अगदी छोट्या मोठ्या पक्षांपासून पुणेकरांनी सर्वांनाच संधी दिली आहे. म्हणजे राजकीय भाषेत सांगायचं झाल्यास डाव्या आणि उजव्या विचारसरणीच्या सर्वच पक्षांनी इथं आपलं वर्चस्व गाजवलं आहे. याच पुणे मतदारसंघात यावर्षी पारंपरिकरित्या भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार असून भाजपकडून murlidhar mohol तर काँग्रेसकडून ravindra dhangekar यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे आता पुण्याच्या बदलत्या राजकीय समीकरणांसोबत इथली लढत कशी होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर पुणे लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मागच्या वर्षी गिरीश बापट यांचं निधन झालं, त्यामुळे आता भाजप पुण्याचं नेतृत्व कोणाला देणार हा प्रश्न सगळ्यांनाच निर्माण झाला होता. अनेक नावं चर्चेत होती. अखेर भाजपनं मोहोळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं, तर काँग्रेसकडूनही अनेक जण इच्छुक होते. परंतु या सर्वांना मागं टाकत कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ravindra dhangekar यांना उमेदवारी देण्यात आली. कारण ravindra dhangekar यांनी 2019च्या कसबा निवडणुकीत विक्रमी मताधिक्य घेत इतिहास घडवला. अगदी अशीच किमया करत ते लोकसभाही जिंकतील या आशेवर काँग्रेसने इथून त्यांना उमेदवारी दिली आहे. आपल्या सर्वांनाच स्वातंत्र्यापूर्वीचा इतिहास ठाऊक आहे. त्या काळात सगळ्या राजकीय हालचालींचं केंद्रबिंदू हे पुणे होतं. लोकमान्य टिळकांपासून ते न्यायमूर्ती रानडे असतील, आगरकर असतील किंवा मग महात्मा फुले असतील, या समाज सुधारकांनी इथं सामाजिक राजकारणाची दिशा नेमून दिली. स्वातंत्र्यानंतर या मतदारसंघात त्यांच्याच विचारसरणीतून राजकारण सुरू झालं. 1951 साली हा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्यावेळी काँग्रेसचे नरहरी गाडगीळ हे इथून पहिल्यांदा लोकसभेत गेले. तेव्हापासून ते 1991पर्यंत इथं फक्त काँग्रेसची सत्ता होती. 1991 साली पहिल्यांदा पुण्यात भाजपच्या खासदाराला विजय मिळाला आणि भाजपचे अण्णा जोशी संसदेत पोहोचले. त्यानंतर पुन्हा 1999चा अपवाद वगळता 2014पर्यंत पुण्यात काँग्रेसचाच बोलबाला होता. या सगळ्यात कलमाडी पॅटर्न शिवाय पुण्याचा राजकीय इतिहास पूर्णच होत नाही. पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडींचा उदय झाला. वैमानिकाची नोकरी सोडून राजकारणात आलेल्या कलमाडींनी राजकारणाचं स्वरूप पार बदलून टाकलं. काँग्रेसच्या परंपरागत राजकारणाला धक्के देत पुण्यात कलमाडी पॅटर्न सुरू झाला आणि विरोधकांपेक्षा जुन्या काँग्रेसकडून कलमाडींवर टीका सुरू झाली. मात्र हायकमांडसोबत हिताचे संबंध राखून असलेल्या कलमाडींनी जुन्या काँग्रेसींना जुमानलं नाही आणि पुण्याचं राजकारण वेगळ्या दिशेने जात राहिलं. मात्र 1998च्या लोकसभा निवडणुकीमुळे कलमाडींच्या राजकारणाला काही काळ ब्रेक बसला. कारण कलमाडी 1998च्या निवडणुकीला काँग्रेसमधून बाहेर पडले आणि अपक्ष लढले. त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या शरद पवारांनी आणि विठ्ठलराव तुपेकरांनी कलमाडींचा पराभव घडवून आणला.
पण त्याच्या पुढच्या वर्षी शरद पवारच काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. काँग्रेसमधील ही फाटाफूट भाजपच्या पथ्यावर पडली आणि भाजपचे प्रदीप रावत 1999ला खासदार बनले. 2014मध्ये मोदी लाट आली आणि काँग्रेसचे खासदार शहरातून गायबच झाले. 2014मध्ये भाजपचे अनिल शिरोळे तर 2019मध्ये भाजपचे गिरीश बापट निवडून आले. साल 2014मध्ये मोदी लाटेत अनिल शिरोळे यांनी काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांना पराभूत केले. त्यावेळी अनिल शिरोळे यांनी 3,15,769 मतांनी ही निवडणूक जिंकली. त्यानंतर सलग 2019मध्ये गिरीश बापट यांना तब्बल 6,32,835 मतं मिळाली आणि ते जिंकले. परंतु 29 मार्च 2023 रोजी गिरीश बापट यांचं प्रदीर्घ आजारानं निधन झालं. पुण्याचे किंग मेकर म्हणून गिरीश बापट यांची एक वेगळी ओळख होती. त्यांच्या जाण्यानं भाजपला पुण्यात पोकळी निर्माण झाली. आता यावर्षी निवडणुकीला उभे ठाकलेले ravindra dhangekar आणि murlidhar mohol यांची राजकीय कारकीर्द काय, तर सुरुवातीला murlidhar mohol यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास murlidhar mohol यांनी पुण्याचं महापौरपद भूषवलं आहे. त्यामुळे ते पुणेकरांसाठी चांगलेच परिचयाचे आहेत. आता गिरीश बापटांनंतर पुण्याचं नेतृत्व करण्याची मोहोळांची इच्छा आहे. पुणे महानगरपालिकेच्या सभासदापासून ते महापौर पदापर्यंत त्यांनी अनेक पातळ्यांवरती काम पाहिलं. विशेष म्हणजे मुरलीधर मोहोळांनी कोरोना काळात मोठी कामगिरी बजावली. पुण्यात कोरोनाची महामारी असताना ते जनतेमध्ये उतरले आणि पुण्यातील कोरोना परिस्थिती उत्तमरित्या हाताळली. त्यावेळी ते महापालिकेचे महापौर होते. सोबतच भाजपच्या पक्षश्रेष्ठींसोबत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. devendra fadnaviसांचे ते निकटवर्तीय मानले जातात. आता ravindra dhangekar यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास ravindra dhangekar हे नाव सध्या खूप प्रसिद्ध आहे, कारण मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा विधानसभा मतदारसंघात निवडणुका लागल्या. काँग्रेसनं ravindra dhangekar यांना उमेदवारी दिली आणि गिरीश बापटांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसनं धंगेकरांच्या विजयाचा गुलाल उधळला. त्यामुळं पुन्हा एकदा पुनरावृत्ती करून धंगेकर भाजपला धक्का देणार या आशेनं काँग्रेसनं आपला पक्का गडी मैदानात उतरवला आहे. आधी 10 वर्षे कट्टर शिवसैनिक, त्यानंतर मनसैनिक आणि नंतर काँग्रेस असा त्रिकोणी प्रवास करणारे पण सामान्यांचे नेते अशी ravindra dhangekar यांची ओळख आहे. ravindra dhangekar हे मागील 25 वर्षापासून कसबा पेठेतील नगरसेवक आहेत. त्यामुळे लोकांमध्ये त्यांचा कायम वावर असतो. हाक दिली तेव्हा मदतीला धावून जाणारे नेते अशी त्यांची ख्याती आहे. 2009 साली धंगेकर यांनी मनसेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली आणि अवघ्या 7 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. 2014मध्ये त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली, पण तिथेही त्यांना अपयश आले. त्यानंतर त्यांनी पक्षबदल करण्याचा निर्णय घेतला. भाजपमधून त्यांना अंतर्गत विरोध झाला, म्हणूनच त्यांनी 2017मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2019 साली त्यांना तिकीट मिळेल अशी आशा होती, मात्र त्यांच्या जागी दुसरा उमेदवार जाहीर झाला. आता धंगेकर यांच्या प्रवासातूनच त्यांच्या अनुभवाचा अंदाज लागतो. शिवाय गिरीश बापट यांच्यासारख्या अनुभवी नेत्याला त्यांनी आतापर्यंत कडवं आव्हान दिलंय. म्हणूनच भाजपनं यावेळी मोहोळांना उमेदवारी दिली असली तरी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना धाकधूक असणार एवढं मात्र नक्की. आता इथल्या विधानसभेचं गणित बघितलं तर पुणे लोकसभा मतदारसंघात शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट, वडगाव शेरी आणि कसबा पेठ हे असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत.
यापैकी शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती आणि पुणे कॅन्टॉन्मेंट या 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर कसबा पेठेमध्ये स्वतः ravindra dhangekar हे काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. त्यामुळे स्थानिक ताकदीचा विचार केला तर इथं महायुतीची ताकद ही मोठी असून त्यांना प्रचार कार्यात जास्त अडचणी येताना दिसत नाहीत. आता या दोघांसह पुण्यात मनसेची देखील मोठी ताकद आहे. यावर्षी मनसेनं लोकसभा निवडणूक न लढता महायुतीला पाठिंबा दिलाय, पण मनसेचे माजी नगरसेवक vasant more हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या लढतीत ते देखील प्रबळ दावेदार आहेत. या तिन्ही प्रमुख उमेदवारांना महापालिकेत किमान 10 वर्ष काम करण्याचा अनुभव आहे. महापालिकेत एकेकाळी एकत्र काम केलेले हे तीन मित्र आता लोकसभेत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. त्यांच्यात कोणाचा विजय होणार हे आता काळच ठरवेल. आता मेट्रो सिटी असलेल्या पुणे शहराच्या समस्यांबद्दल बोलायचं झाल्यास जेवढं मोठं शहर तेवढा मोठा त्याचा व्याप असतो आणि तेवढ्याच समस्या देखील उद्भवतात. त्यात पुणे शहर देशात स्मार्ट शहर म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. तसेच विद्येचे माहेरघर असल्याने शहराने भारतात वेगळी ओळख निर्माण केली आहे. परंतु ट्रॅफिक, पाणी, कचरा, गुन्हेगारी हे सार्वजनिक प्रश्न अजूनही भेडसावत आहेत. पुण्यात मेट्रोचं जाळं आहे, पण पाहिजे तसं ते अजून विस्तारलेलं नाही. पुण्यात ट्रॅफिक हा मोठा मुद्दा आहे, मात्र मुंबईसारखं इथं रेल्वेचा प्रभाव नाही. तर या सांस्कृतिक शहराची संस्कृती कुठेतरी कमी होताना दिसते आहे. आपल्याला सगळ्याच बाबतीत विचार करून पुण्याला देशात एक नंबरवर आणायचा आहे, परंतु नुसत्या घोषणा होत आहेत, पुण्याचा विकास कधी होणार असा सवाल पुणे लोकसभेच्या निमित्तानं इथं उपस्थित केला जात आहे. त्यामुळं पुण्याची लढत जरी रंगतदार होत असली तरी विकास इथं नेहमीच प्रामाणिक मुद्दा असतो. त्यामुळं पुण्याची लढत जरी रंगतदार होत असली तरी विकास हा इथं प्राथमिक मुद्दा आहे. याच विकासाच्या जोरावरती पुणेकरांचं मताधिक्य आपल्या पारड्यात कोण घेणार, धंगेकर जिंकणार की मोहोळ बाजी मारणार? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.